नेते नमस्ते. सर्वप्रथम आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं. उद्या सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील अं, ये- यशवंतनगर सहकारी साखर कारखान्याची जी उद्या सर्वसार सर्वसाधारण सभा होणार आहे, त्या सभेच्या अनुषंगानं काय सांगाल? नेमकी पुढील वाटचाल कशी असणार आहे? एकंदरीत तुम तुमच्या अभ्यासानुसार काय सांगाल?
नमस्कार. मी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील कारखान्याचा सभासद आहे. मागील आठवड्यात मी कारखान्याच्या प्रशासकीय क- अधिकाऱ्यांना भेटून आले दोन तीन वेळा आणि त्यांना विनंती केली की आपलं कारखाना मागील वर्षी पन्नास टक्केच क्रशिंग झालं, त्याच्यामुळं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आणि तोटे जास्त झाले आणि ह्यातनं आपल्याला थोडं प्रगती करायची असेल तर आपल्याला काय थोडे नियम बदल करावं लागतील आणि काय सु सुचवलं पण, कारण गेल्या वर्षी आपलं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन तीन हजारपर्यंत पोचलेलं आहे. इतर स इतर सहकारी कारखान्यापेक्षा डबल, काय कारखान्यापेक्षा टिबल झालेलं आहे. म्हणून एम डी साहेबला लेखी निवेदन दिलं, चीफ अकाउंटंटला भेटलो आणि त्यांना सांगितलं आपला कारखाना चांगला आहे, साखर बेल्टमध्ये आहे, पासष्ट वर्ष झालेत, सहकार महर्षीनं ही मंदिर शेतकऱ्यांचं उभा केलं, ही टिकाय पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपल्या जिल्ह्यात बरेच सहकारी कार स साखर कारखाना आर्थिक अडचणीत आहेत आणि बंद पडलेत. यंदा मकाय, आदिनाथ, चंद्रभागा आणि भीमा टाकळी ही चारही सहकारी कारखाने चालणार नाहीत आणि आता राहिले दोन तीन कारखाने जी चालतेत तेवढेच जिल्ह्यात तीन किंवा चार कारखाने चांगले चालतात. आणि ही करण्यासाठी आपल्याला मॅनेजमेंटमध्ये मागील दहा पाच वर्षात जी उणीव दिसती ती आपल्याला सुधारणा होताना दिसत नाही आणि त्याच्यामुळं ऊस कमी येतो आहे. ऊस पन्नास टक्के आला का तोटा होतो आहे, तोटा आला का प्रोडक्शन कॉस्ट वाढते आणि परत बँकेचा बोजा. मग वास्तविक पाहता गेल्या वर्षी आपला कारखाना कर्जमुक्त झाला होता, पण गेल्या आर्थिक वर्षात अजून एकशे तेरा कोटीचं कर्ज वाढवून घेतलं. एम एस सी बँकेचं तेहतीस कोटीचं मॉडर्नायझेशनसाठी घेतलं, ते कुठं केलं मला माहीत नाही. आणि ऐंशी कोटी एन सी डी सी दिल्लीचं मिळालं, त्यातले पन्नास साठ कोटी शिल्लक आहेत. पण असं परत कर्ज घ्यायचं आणि क्रशिंग सहा साडेसहा लाखाच्या वर जात नाही, मग आपला तोटा होतो. आणि जशी आपले शेजारी इंदापूर सहकारी साखर कारखाना शंकरराव बाजीराव पाटलाचा, ते विद्यमान चेअरमन हर्षवर्धनजी पाटील, माजी सहकार मंत्री, ऑल इंडिया फेडरेशन साखर संघाचे अध्यक्ष, ह्यांनी नऊ हजार टनाचा कारखाना श्री बोत्रे पाटलाला दिला आणि चौदा संचालकाचा विरोध असताना दिला. ही का आला? ही कारखाने जे त्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेला आणि आवाक्याच्या बाहेर गेल्यावर ती चेअरमन काहीच करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं त्यांनी गेल्या महिन्यात श्री बोत्रे पाटलाला ताबा दिला आणि शं बोत्रे पाटलांनी शंकरराव बाजीराव पाट पाटलाचा पुतळ्याला हार घालून प्रशासकीय बिल्डिंगाचं गेल्या महिन्यात कामकाज चालू केलं आणि सर्व संचालक म मंडळांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. बरं, माळशिरस तालुक्यात अशा जवळजवळ चौदा पंधरा सहकारी संस्था पतसंस्था असो, पोल्ट्री असो, सुतगिरणी असो, हे सगळेच मॅनेजमेंटमुळं बंद पडल्या किंवा आर्थिक ही झाल्या आणि कुठलीही पुनर्जीवन झालं नाही. आपली पन्नास वर्षाची Shankarrao Mohite bank R B आयनं लिक्विडेशनमध्ये काढली. बरं, आज तुमच्या घरात आमदार आहे, खासदार आहे, ती वाचवू शकत नाही सहकारी संस्था. आणि आज साखर कारखान्याचे दिवस कॉम्पिटिशन होत चालले, प्रायव्हेट कारखाने वाढत चाललेत. आपण काळावर बदल करत नाही म्हणून आपले सहकारी संस्था अडचणीत आलेत. दूध धंदा चांगला आहे, साखर धंदा चांगला आहे, बँकेचा धंदा चांगला आहे, आणि पण आपण काळावर राहत नाही आणि आपलं मॅनेजमेंट व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं अडचणीत आलेले आहेत. त्याच्यामुळं मी दोन तीन सुचवलं एम डी साहेबाला की जनरल मिटिंग आपण स्मृतिभवनला जनरल मिटिंग घ्या. ती म्हणली आज सांगतो की स्मृतिभवनला जनरल मिटिंग घेतलं तर शेतकऱ्याचा आणि संचालकाचा आणि चेअरमनचा संवाद होईल, त्याच्यात चर्चा होईल. आणि मग जनरल मिटिंग स्मृतिभवनला घेतलं, दहा पंधरा प्रश्न शेतकऱ्याचं ऐकून घेतलं, त्यांचं मिटलं तर एक लाख टन ऊस वाढेल. संचालक बॉडी एक महिनाभर जी पंच तेवीस हजार सभासद आहेत ती त्यातली पंधरा हजार स सभासद ऊसच घालत नाहीत, खाजगी कारखान्याला घालतात. त्यांना जर संचालक मंडळ जाऊन गावोगावी कार्यक्षेत्रात भेटलं, तुम्ही का ऊस घालत नाहीत, आम्ही दर पण देऊ चांगला, अशी चर्चा केली, त्याच्याही दोन तीन लाख टन ऊस वाढेल. अशा काय गोष्टी आहेत. आणि पहिला हप्ता पुढील वर्ष तीन हजार रुपये टन केला तर मला काहीच अडचण वाटत नाही की पुढच्या वर्षी नऊ ते दहा लाख होईल. यंदा पाऊस चांगला झाला आहे, त्याच्या पुढच्या वर्षी बारा तेरा लाख होईल. आणि ह्या गोष्टी पॉझिटिव्ह ह्यानं विचार केला तर शंभर टक्के आपला सहकार महर्षी आर्थिक संकटातनं बाहेर पडेल. पण आपलं जर क्रशिंग सहा लाखाच्या वर झालं नाही तर जी अवस्था गेल्या वर्षी झाली तीच होणार. आणि दोन ते तीन वर्षात आपल्याला सुद्धा इंदापूरसारखी बोत्रे पाटील इथं येईल आणि शंकरराव मोहिते पाटलाचा हार घालेल आणि आपल्याला त्याची ती हार घालताना, नारळ फोडताना आपल्याला टाळ्या वाजवावं लागेल. ही वेळ येऊ नये. मी एक सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलाचा हितचिंतक म्हणून आणि सहकार चळवळीचं म्हणून मला असं वाटतच नाही ही ही आपला कारखाना शेतकऱ्यांसाठी मोहिते पाटलांनी केला होता आणि शेतकऱ्याचा राहावा म्हणून मी विनंती केली एम डी साहेबाला आणि सर्व संचालक मंडळाला की ह्या दोन तीन गोष्टी करा आणि ही आपली संस्था वाचवा, नाहीतर कुणी बोत्रे पाटलाला इथं अडवू शकत नाही. त्यामुळं सावध भूमिकेनं ह्या पुढे पुढचा बदल घेतला तर शंभर टक्के आपलं ही सहकाराचं मंदिर टिकल, नाहीतर आपल्याला पुढील दोन तीन वर्षात अडचण आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.